Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल व्हिडिओ कोणत्या विषयावर होणार आहे, तरीसुद्धा रिपीट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जर पिकोफॉल मशीन किंवा 2 in 1 machine या मशीनचा जर दोरा आहे, खालचा दोरा वरती घेत असताना सारखा सारखा तुटत असेल किंवा मशीनचा दोरा जो आहे तो खाली शेटलमध्ये जाम झाला असेल तर काय करायचं किंवा असं का होतं, हे सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. हा जो प्रॉब्लेम आहे प्रत्येक वेळेस फेस करावा लागतो, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बघू शकता इथे मी खाली बॉबिनमध्ये दोरा वगैरे भरून बॉबिन वगैरे अटॅच केलेला आहे, वरती सुईसुद्धा अटॅच सॉरी दोरासुद्धा सुईमध्ये ओवलेला आहे. मात्र मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवत आहे. अशा प्रकारे ज्यावेळेस मी खालचा दोरा वरती घेण्याचा प्रयत्न करते अशा वेळेस दोरा जो आहे तो सारखा सारखा तुटत आहे. असा प्रॉब्लेम का होतो याचं कारण असं, आपलं जे सेटल आहे ना त्यामध्ये दोरा जाम होतो किंवा आपली जी सुई आहे ती व्यवस्थित नसते. ठीक आहे, तर आता इथे माझी सुई जी आहे ती व्यवस्थितच आहे. मी जस्टच म्हणजे काल परवा चेंज केलेली आहे, त्यामुळे सुईचा तर काही प्रॉब्लेम नाही. मी आता तुम्हाला शेटलची सांगते, तुम्ही सुईसुद्धा चेक करा. ठीक आहे, सुई कशी चेक करायची, परफेक्ट सुई कोणती, यावरती व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही चेक करून घ्या आणि सुई व्यवस्थित अटॅच करा, मगच हा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होतो. बघू शकता शटलमध्ये किती दोरा वगैरे अडकलेला आहे, ह्यामुळे सुद्धा खालचा जो दोरा आहे तो वरती येत नाही, मग तो खाली कितीही सोडू दे. महत्त्वाच्या छोट्या छोट्याशा टिप्स असतात ज्या त्या लक्षात नाही ठेवल्या किंवा त्या जरी मिस केल्या ना तर मग असा प्रॉब्लेम होतो, खालचा जो बॉबिनचा दोरा आहे तो वरती येतच नाही. त्याचबरोबर शिलाई करत असताना मशीन जी आहे ती जाम होते, अगदी फिरतच नाही आणि टीप पण येत नाही, त्यामुळे खूपच एडिट व्हायला लागतं किंवा एडिट होतं. ठीक आहे, असं तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दोरा मी इथं सोडलेला सुद्धा आहे म्हणजे शटलला, मात्र तरीसुद्धा खालचा दोरा वरती येत नाही. याचं कारण असं वरती जे आहे दोरा खूपच अडकलेला आहे. तर सुरुवातीला आपण हे जे बॉबिन आहे हे बॉबिन काढून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथं बॉबिन काढून मग त्यानंतर तुम्हाला दाखवते. आता इथं तुम्ही बघू शकताय मशीनची जी सुई आहे ती सुई खाली आहे आणि मी बॉबिन काढते. असं प्रत्येक वेळेस मिस्टेक होते, मी तुम्हाला दाखवत आहे. असं जर तुम्ही काढायला गेलात ना तर तुमचा बॉबिन अजिबात निघणार नाही. मग एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवा, बॉबिन काढत असताना नेहमी सुई जी आहे ती वरतीच ठेवायची आहे. मग ती मशीन पाट्याला लावल्यानंतर असो किंवा अशा प्रकारे उचलल्यानंतर असो, सुई जी आहे ती आपल्याला वरती उचलायची आहे आणि त्यानंतर मगच बॉबिन काढायचं आहे. आता ते सुद्धा इथं मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणारच आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय सुरुवातीला मी इथं बॉबिन पण व्यवस्थित करून घेतला. आता इथं तुम्हाला मी ट्राय करून दाखवते. तर सुई अडकलेली आहे त्यामुळे बॉबिन निघत नाही आहे.
आता सुईवरती घेतल्यानंतर बघू शकता बाॅबीन किती सहजरित्या निघालेला आहे. बाॅबीन भरण्याची सगळ्यात सोपी पद्धत यावरती व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे. जर तुम्हाला बाॅबीन भरताना प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. ठीक आहे, तर आता इथे मी स्क्रूड्रायव्हरचा वापर करून वरचा जो स्क्रू आहे तो व्यवस्थित काढून घेते आणि त्यानंतर शटल जे आहे ते ओपन करून तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे शटल जे आहे हे व्यवस्थित स्मूथली चालतंय की आता काय झालं माहिती आहे का, पावसामुळे वगैरे स्टीलच्या वस्तूंना म्हणा किंवा इतर गोष्टींना म्हणा पाणी धरून काय होतं, गंज लागतो, त्यामुळे सुद्धा दोरा जो आहे तो जाम होतो, शटल जाम होतं. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता मी शटल ओपन करून तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथं थोडंसं मी तुम्हाला दाखवते, आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फिरत असेल तर ऑइलिंग करायचं आणि व्यवस्थित फिरत नसेल तर ते शटलसुद्धा ओपन करायचं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा जर धागेदोरे अडकले असतील तर त्याला आता खूप वेळ लागतो आणि ते जर मी तुमच्यासोबत शेअर करत बसले तर व्हिडिओ खूप लाँग होतो. यावरती डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. आणि त्यानंतर मग जर तुमच्या खरंच शटलमध्ये पण दोरा अटॅच आज म्हणजे अडकला असेल तर ते सुद्धा साफ करून घ्या, म्हणजे नक्कीच तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ठीक आहे, तर आता मी इथं हे जे स्क्रू आहे हा स्क्रूसुद्धा बसवून घेते. ठीक आहे, आणि त्यानंतर मग तुम्हाला म्हणजे मग शिलाई करूनसुद्धा दाखवते, म्हणजे पिकोसुद्धा करून दाखवते. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. पावसाळ्यात शिलाई मशीनची काळजी कशी घ्यायची यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पाहून घ्या आणि तुमच्या मशीनची काळजी घ्या, कारण मशीन जे आहे ते आता खरंच खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे, कारण प्रत्येक घरामध्ये एक का होईना शिलाई मशीन असायलाच हवी, कारण रेट जे आहे ते खूपच वाढलेले आहेत शिलाई मशीनचे. आता शटल जे आहे ते जाम करत असताना तुम्हाला वरचा जो स्क्रू आहे तो जो आपण काढला सुरुवातीला तो अशा प्रकारे अटॅच करून व्यवस्थित अडकून ती जे खालचं शटलचा जो भाग आहे स्टीलचा त्यामध्ये अटॅच करून तुम्हाला स्क्रू फिट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, थोडंसं प्रॉब्लेम्स क्रिएट होतो, म्हणजे अशा प्रकारे ज्यावेळेस मशीन उचलतो ना त्यावेळेस स्क्रू जो आहे तो लहान असल्यामुळे व्यवस्थित बसत नाही, तरीसुद्धा काळजीपूर्वक व्यवस्थित बसून फिट्ट करून घ्यायचा. आता तुम्ही बघू शकता शटल आणि सुईची जी सेटिंग आहे ती परफेक्ट झालेली आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर बघू शकताय आता आपल्या जी काही सेटिंग होती ती परफेक्ट करून झाली. आता लागलंच तुम्हाला बॉबिनमध्ये दोरासुद्धा कसा अटॅच करायचा ते दाखवते. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी काय इम्पॉर्टंट नाही आहे, पण जे नवीन आहे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर दोरासुद्धा भरवत असताना बॉबिनला दोरा लावत असताना अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थितच लावायचा आहे. थोडीशी जरी मिस्टेक झाली तरीसुद्धा खालचा दोरा वरती येत नाही किंवा शिलाई जी आहे ती व्यवस्थित बसत नाही आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला दोरासुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मी मशीन जी आहे ती पाट्याला जॉईन करते आणि त्यानंतर दोरी वगैरे लावून मग तुमच्यासोबत कंटिन्यू करते. ठीक आहे, सो तुमचे काय आणखीन प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. कुणाला इतर तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये जर तुमच्या घरी शिलाई मशीन असेल तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर बघू शकताय, जर तुम्ही शिलाई मशीनचा विचार करत असाल, शिलाई मशीन घ्यायचे आहे असा, तरीसुद्धा या चॅनेलवरती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटून जाईल, त्यातून तुम्ही घेऊ शकता, कारण फ्लिपकार्टला आता खूप मस्त ऑफर सुरू आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर दोरी वगैरे मी जॉईन करून घेतलेली आहे, इथं तुम्ही बघू शकताय. ही माझी स्वागत कंपनीची शिलाई मशीन आहे, 2 in 1 किंवा पिको फॉल मशीन, खरंच खूप सुपर्ब चालते. तुमची कोणते कंपनीची आहे ती पण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर बाॅबीन लावत असताना आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित लावायचं आहे. पिको फॉल मशीनचा बाॅबीन लावताना खटकन आवाज येतो, एवढं लक्षात ठेवा. आणि साध्या शिलाई मशीनचं बाॅबीन बसत असताना ती क्लिप जी असते ती उचलून आपल्याला वरती म्हणजे उचलून धरायची असते आणि मग अटॅच करायची असते. ठीक आहे, तर बघू शकता इथं दोरा मी ओवून घेतलेला आहे. आता तुम्हाला खालचा दोरा वरती काढून दाखवते. दोरा खालचा वरती घेत असताना एकदा किंवा दोनदा फील फिरवल्यानंतर खालचा दोरा वरती आला पाहिजे, तरच आपली शिलाई मशीन जी आहे ती परफेक्ट आहे असं म्हणायचं, समजायचं. नाहीतर जर सारखं सारखं फील जर खाली घ्यायला लागत असेल तर मग समजायचं आपला प्रॉब्लेमचा दोरा मशीनचा प्रॉब्लेम आहे. आणि दोरा पिकोफॉल मशीनवरती घेत असताना आपल्याला ह्या साईडला ठेवायचा आहे, या साईडला नाही. ठीक आहे, मी कसा ठेवला आहे अगदी स्टेप बाय स्टेप तसाच ठेवा, म्हणजे तुम्हाला पिको करताना दोरा वगैरे गोळा होणार नाही किंवा कापड वगैरे गोळा होणार नाही. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला इथे पिकोसुद्धा करून दाखवते. इथे एक सॅम्पल कापड घेतलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. ठीक आहे, तुम्हाला जर तुम्ही नवीनच शिलाई मशीन परचेस केली असेल आणि पिको करायची किंवा व्यवस्थित टीप येत नसेल पिकोची किंवा पिको होत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, असे एक छोटेसे जुने जे तुकडे असतात कापडाचे त्याच्यावर ते एकदा दोनदा तीनदा सारखं सारखं ट्राय करायचं. ठीक आहे, आणि गोल पिको वगैरे परफेक्ट यायला लागल्यानंतर मगच तुम्ही जे नवीन कपडे आहेत त्याच्यावरती अटॅच करा किंवा नवीन कपड्यावरती साडीवरती पिको करा. नाहीतर जर तुम्ही अशा प्रकारे नवीन करायला गेलात तर मग मात्र साडी जी आहे ती पूर्ण खराब होऊन जाते. मी माझ्या अनुभवानुसार सांगते तुम्हाला, तुम्हाला माझ्यासोबत जे काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले ते तुमच्यासोबत व्हायला नकोत म्हणून पिको करत असताना कापड जे आहे आपल्याला थोडंसं गोलाकार पद्धतीने कट करून घ्यायचं. त्यानंतर हा जो दाब आहे हा दाब त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे अटॅच करून घ्यायचा आहे. थोडंसं जे कापड आहे, काट जो आहे तो फोल्ड करायचा अशा प्रकारे आणि त्यानंतर व्हील फिरवून आपल्याला साडीला पिको करून घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू शकताय मी इथं तुम्हाला पिकोसुद्धा करून दाखवलेला आहे आणि खालचा दोरासुद्धा वरती घेऊन दाखवलेला आहे. बॉबिन कसं घालायचं सांगितलेलं आहे, शिवाय वरती दोरा कसा घ्यायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे बरेचसेच प्रॉब्लेम्सचे सोल्युशन तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, बरीचशीच माहितीसुद्धा दिलेली आहे. बघू शकताय किती मस्त पिको झालेला आहे, अगदी गोलाकार पण झालेला आहे आणि दोरासुद्धा कुठेही तुटलेला नाही, अगदी बॉबिनमधून तुटलेला नाही आहे, सुईमधून तुटलेला नाही आहे किंवा कुठेही दोरा तुटलेला नाही. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. ठीक आहे, तर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. ठीक आहे, तर आणखीन काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून विचारा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्हा सर्वांचा निरोप घेते. बाय.